कर्नाटकातील गदग बेटगेरी नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षांच्यामुलासह कुटुंबातीलचौघांचेहत्याकांडप्रकरणी मिरजेतील 5 जण अटकेत. उपनगराध्यक्षांच्या सावत्र मुलानेच दिली मिरजेच्या तरुणांना चौघांची सुपारी. कर्नाटक राज्यातील गदग बेटगेरी नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षांच्यामुलासह एकाच कुटुंबातील चौघांची हत्या झाल्याची घटना 19 एप्रिलच्या पहाटे घडली. उपनगराध्यक्षा सुनंदा बाकळे त्यांच्या सावत्र मुलानेच मिरजेतील युवकांना सदरची हत्या करण्यासाठी सुपारी दिली असल्याची माहिती तपासात पुढे आली आहे. याबाबत कर्नाटक पोलिसांनी मिरजेतील 5 युवकांना ताब्यात घेतले आहे. विनायक बाकळे नावाचा युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित असून त्याने त्याचे वडील प्रकाश बाकळे व सावत्र आई सुनंदा बाकळे यांना मारण्याची सुपारी दिली होती. पण यात बाकळे यांच्या दुसऱ्या मुलासाठी लग्नासाठी नियोजित वधू व तिचे आई वडील यांचा हकनाक बळी गेला आहे. त्यात मुख्य संशयित विनायक बाकळे याचा सावत्र भाऊ ही हत्याकांडात मारला गेला. यात फिरोज निसार अहमद काझी वय 29 राहणार राजीव गांधी नगर गदग, जिशान मेहबूब अली काझी वय 24 राहणार हडको गदग यांच्यासह मिरजेतील साहिल अशफाक काझी वय 19, सोहेल अशफाक काझी वय 19, सुलतान जिलानी काझी वय 23, महेश जगन्नाथ साळोखे वय 21, वाहिद लियाकत बेपारी वय 21 सर्वजण राहणार मिरज असे अटक केलेल्यांची नावे आहेत. तर गदगचे रहिवासी प्रकाश बाकळे आणि त्यांच्या पहिल्या पत्नीचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायकने वडिलांना काहीच न सांगता मालमत्ता विकली होती. यातून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यानंतर विनायकने आई वडिलांनाच मारण्याचे ठरवून संशयितांना सुपारी दिली. यात प्रकाश बाकळे व सुनंदा बाकळे हे घरातील वरच्या खोलीत झोपे गेले होते. तर संशयितांनी दरवाजावर लाथा मारल्यावेळी प्रकाश यांनी पोलिसांना याबाबत फोन केला, तर संशयित घाबरून तेथून पळून गेले. तोपर्यंत त्याआधी त्यांनी त्यांचा दुसरा मुलगा कार्तिक बाकळे यांच्यासह त्याची होणारी नियोजित वागदत्त वधू व तिच्या आई वडिलांची धारदार शस्त्राने हत्या केली. या प्रकरणाने संपूर्ण कर्नाटक राज्य हादरले होते. कर्नाटकच्या गदग पोलिसांनी या प्रकरणाची पाळेमुळे खणत मुख्य संशयित विनायक बाकळे याच्यासह 8 जणांना अटक केली आहे. तर यातील प्रकरणाची पाळेमुळे मिरजेत निघाल्याने मिरजेतील 5 जणांच्या मुसक्या कर्नाटक पोलिसांनी आवळल्या आहेत.